नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आजच्या दिवसाची खासियत म्हणजे सकाळी गरम पाण्यात तीळ घालून आंघोळ करायची असते बघा. भोगी सण म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदरचा दिवस हो. या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली खरी, परंतु येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत हो. त्या अगोदरचा दिवस म्हणजे भोगी हो. म्हणजे ह्याच्या नावातच उपभोग घ्यायचा आहे बघा. भोगी म्हणजे काय, उपभोग घ्यायचा असतो तो जे असते काय माहिती आहे का, ज्या आपल्याकडे भाज्या उपलब्ध असतात आणि खूप सुंदर आणि फ्रेश भाज्या असतात आपल्या बाजारात मिळतात. असू दे, चवळ्या असू दे, तर घेवडा असू दे किंवा वांगी, या सर्वांच्या मिक्स करून आपण जी भाजी करतो त्यालाच मिक्स भाजी म्हणतो. भाजी आजच करायची असते. म्हणजेच भोगीचं महत्वाचं काय माहिती आहे, सगळ्या एकत्र भाज्या करून जी भाजी तयार होते त्याला कोण मिक्स भाजी म्हणते, तर भोगीची भाजी कोण म्हणते. अरे वाटते खायला राव. तीळ शेंगदाणे आणि खोबरं घातलं आणि कुकरमध्ये एक शिटी दिलं म्हणजे कसं विषय हार्ड काम हो.
काय विषयच नाही हो.
म्हणजे कोल्हापूरच्या भाषेत लय भारी हो. बरोबर बाजरीची भाकरी असते आणि त्याला तीळ लावलेलं असते. तीळ लावून बाजरीची भाकरी तयार करते.
महत्वाचं म्हणजे
भाकरी आणि बाकीचं साहित्य असते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. हे सगळं घेऊन कणी आपल्या शेजारी भावकी असू दे पाहुण्याच्यात वाटायचं असते.
हे हो.
नवीन सुना आपल्या घरातल्या पुरी सगळ्या वाटकी दिवसभर जी कोण दिसते त्यांचं मी टिपलेलं आहे सोडा.
सुटतात हो.
हिंदू संस्कृती सण म्हणल्यावर आपण सगळी नटून जातो. पण सण असू दे लय मजा येते. संक्रांत झाल्यावर 2 दिवसांनीच बघा किकरात येते बघा. लोक किकरातीला लय नटतात. बकऱ्याचं बटन खाय मिळते लोक.
हो.
कोल्हापूरच्या भागात तर किकरात म्हणल्यावर कधी लोक सुट्टी देत नाही हो. मटणावर चिकनावर असतात हो. जाऊ दे सोडा, आपण भोगीकडे येऊया. आपल्या महाराष्ट्रात इतका भारी केला जातो का सांगण्याच्या पलीकडे काम होय.
सण आपल्या
मला वाटतं बाहेर असते का नाही कल्पना नाही. जर बाहेर असला तर आम्हाला कमेंट करून सांगा.
कोल्हापूर
कोल्हापूरची पद्धत पण तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुमच्या जिल्ह्यात कशी पद्धत आहे ते पण आम्हाला सांगा कमेंटमध्ये. भाजी आणि बाजरीची भाकरी काय साहित्य असते सांगतो की तुम्हाला.
बरोबर
तिळगुळ, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा 2, गाजराचा काप एक, कांद्याचा काप एक, बाजरीची भाकरी ते पण तीळ लावलेली, मेथीची भाजी, राळ्याचा तांदूळ आणि भाताचा तांदूळ आणि भातात दही. सगळ्या वस्तू भाकरीवर ठेवायच्या आहेत बघा. घरी ताटात ठेवायचं, वाटा जायचं असतं. तुझ्या घरी, शेजारीच्या घरी, पाहुण्याच्या घरी, सगळ्या बायका जसे तर आमच्या घरातले त्या हिंदू संस्कृतीत सण करायला ह्यातच मजा असते. जे आनंदाच्या क्षणी सगळी एकत्र लोक असतात.
हो.
पण माणसांचा रुसवा फुगवा या सणातच दूर होतोय हो. म्हणजे तिळगुळ घ्या गोड बोलावं, किती पण बोलत असत समोर तरी गोड बोला असा म्हणण्याचा उद्देश आहे हो. माघारी कोण बोलताल तो थांबवू शकत नाही. माणसाच्या तोंडात जर कुलप लागले असतील, कुलपासनं लय सोन्यासारखा डिमांड आला असतो. लोकांनी तोंड बंद करू शकत नाही. चांगलं म्हणणार कोण, वाईट म्हणणार, ते विचार करायची काय गरज आहे. पण आपल्या रोडनं जाणे महत्वाचं असतं.
ते बघा.
तिळगुळ घ्या गोड बोला, शे नाही परत कधीच नाही. आपल्या देवान जेवढे आपल्याला आयुष्य दिले ते आनंदात काढा बघा. कोल्हापुरात मकर संक्रांतीचा भोगी सण तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्या भागात पण असं वेगळ्या पद्धतीने असते ते पण नक्की सांगा कमेंट. गोड घ्या गोड बोला.